अध्यक्ष महोदय, आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतोय. या सभागृहामध्ये साडेनऊ वाजता सकाळी तुम्ही आणि मी एकदाच आलोत याबाबत मला कल्पना आहे, तरी सुद्धा पाच मिनिटांमध्ये ज्या लोकांनी मला निवडून दिले त्या निवडून दिलेल्या लोकांचे प्रश्न मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. आज आपण बघत असाल की खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण म्हणतो आणि आज त्या बाबतीमध्ये ही गोष्ट खरी ठरलेली आहे, कारण त्याचे दोन कारण आहेत. आज आपण <clears throat> Mahatma Jyotiba Phule आणि सावित्रीबाई फुले यांना या सभागृहाच्या वतीनं आपण सगळ्यांनी एक एका याच्यामध्ये भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी आपण तिथं सभागृहामार्फत प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर बेभाटपणे कोरटकर नावाच्या माणसानं जे काय आरोप केले होते, जे काही त्यांच्या बाबतीमध्ये बोलले होते, त्यांना अटक झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आज खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे असं मला वाटतंय. आज आपण बघतोय शेतकरी सुखी तर राज्य सुखी असं आपण सगळेजण म्हणतो, पण या जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी याचे प्रश्न काय आहेत? या प्रश्नाच्या बाबतीमध्ये माझ्यासारख्या सब माझ्यासारख्या सदस्याला की त्यांचा प्रतिनिधी म्हणून काम करत असताना मी आपणामार्फत एक विनंती करतोय की आपण जी एक आपण इथं पीक विम्याचा प्रश्न सातत्याने येतोय, दरवर्षी पीक विमा कंपनीवाले शेतकऱ्यांना फसवण्याचं काम करतायत. आपण माझा जिल्हा हिंगोली जिल्हा हा एक छोटा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पोकराच्या माध्यमातून हा जिल्हा एक ट्रायल बेसिसवर पूर्ण जिल्ह्याला जिल्हा हा पोकरामध्ये घेण्यात यावा ही आपणामार्फत मी विनंती करतोय, कारण हा जिल्हा मागास जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि इथली जे ह्युमन इंडेक्स आहे जे आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा या शेतकऱ्यांचं तिथं कृषी कृषीचं उत्पन्न वाढण्यासाठी त्या बाबतीमध्ये हे होऊ शकतो. सगळ्यात महत्वाचं दे शेतकरी सुखी तर सगळं जग सुखी असं आपण त्या बाबतीमध्ये म्हणतोय. हे राज्य लोकांचं आहे आणि लोकांसाठी आपल्याला चालवायचंय, तर खऱ्या अर्थाने या शेतकऱ्यांना कर्जमाफी ही द्यावं लागेल. पहिली कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस खऱ्या अर्थानं तिथं आपल्या शेतकऱ्यांना दिली होती शेतसारा माफ करून. आणि आपल्या मार्फत मी विनंती करतोय, जर या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला तर खऱ्या अर्थाने या शेतकऱ्यांना न्याय दिल्यासारखं होईल. फळबागा ठिबक योजनेच्या बाबतीमध्ये माझा जिल्हा हा छोटा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि ठिबकच्या बाबतीमध्ये शंभर टक्के अनुदान देण्यासाठी मी मागणी करतोय. नैसर्गिक आपत्तीचे पैसे अजूनही शेतकऱ्यांना भेटले नाहीत. जर शेतकऱ्यांना शेतीला पाणी असेल तर त्या पाण्यासाठी जलसंपदा विभागाच्या माध्यमातून केळी पाझर तलाव आणि सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना जर माझ्या मतदारसंघात कार्यान्वित झाली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना त्या बाबतीमध्ये फायदा होऊ शकतो. किमान आधारभूत किम किंमत एस एम पी ती आपण बघत असाल की किमान आधारभूत जर किंमत जर शेतकऱ्यांना भेटली आणि कर्जमाफी झाली, जर शेतकऱ्यांचा सोयाबीनचा भाव दहा हजार रुपये झाला, कापसाचा भाव पंधरा हजार झाला, हळदीला सुद्धा त्या बाबतीमध्ये किमान आधारभूत किंमत ठरवून त्या शेतकऱ्यांना त्या बाबतीमध्ये फायदा होऊ शकतो. आज आपण बघत असाल की वन विभागाच्या माध्यमातून सुद्धा त्या शेतकऱ्यांना दरवर्षी ज्या पद्धतीनं शेतामध्ये रानडुकरांचा त्रास असेल, शेतकरी ज्यावेळेस रात्री पाणी द्यायला जातो, भिजवायला जातो, त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना रानडुकरं तिथं त्यांच्यावर हल्ला करतात. कित्येक शेतकरी तिथं त्यांना जीव गमवावा लागतो. मी तुम्हाला अध्यक्ष महोदय विनंती करतोय की आपल्या या शेतकऱ्यांना तिथं त्यांचा जीव मुठीत धरून काम करावं लागतंय आणि ते करत असताना नाही. अध्यक्ष महोदय दोन मिनिटं फक्त मी बोलतो, मला पाच मिनिटं दिले त्यापैकी दीड मिनिटं झालेलं आहे.
नाही, पाच मिनिटं झाली.
वन विभागाच्या बाबतीमध्ये काम करत असताना तिथल्या लोकांवर कित्येक वेळेस हल्ला होतो.
नऊ वाजून चाळीस मिनिटाला दिली.
जे माकडं असतात, वानरं असतात, ते गावामध्ये घुसतायत. माझ्या इथं आडगाव रंजेबुवा सारखं गाव असेल, वसमत शहरामध्ये माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा जे आपल्या पक्षाचं काम करत होते त्यांच्यावर सुद्धा त्या वान माकडांना हल्ला केलेला आहे. आणि वन विभागाला बोललं तर त्यांना पकडायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत. तिथल्या कित्येक महिलावर हल्ला करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत एक विनंती करतोय की एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला शासन निर्णय निघाला. राज्यातील शासकीय अशासकीय अनुदानित मान्यता प्राप्त खासगी विना अनुदानित महाविद्यालयामध्ये ई डब्ल्यू एस आणि ओबीसी विद्यार्थ्यांना शुल्क आणि परीक्षा शुल्क भरण्यासाठी उत्पन्नाची अट अट रद्द करण्यात आलेली आहे. त्यांना फक्त नॉन क्रिमिनल याचा दाखला सादर करायचा आहे, परंतु महाडीपीटी साईटवर फॉर्म स्वीकारला जात नाही. नॉन क्रिमिनल दाखल करून सुद्धा आठ लाखाच्या वर उत्पन्न असणाऱ्याला फॉर्म स्वीकारला जात नाही, त्यामध्ये सुद्धा सुधारणा करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, मी आपणामार्फत एक महाराष्ट्र वासुदेव समाजाच्या महत्त्वपूर्ण मागण्या बाबतीमध्ये मी आपणाला विनंती करतोय की वासुदेव जोशी गोंधळी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं. पंढरपूर येथे वासुदेव समाजाची धर्मशाळेची व्यवस्था तिथं करण्यात यावी. राज्य सरकारकडून तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत वासुदेव समाज वस्तीमध्ये विकास कामे करण्यात यावीत. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत एक विनंती करतोय, बौद्धगया येथील महाबोधी महावीराच्या महावीराच्या व्यवस्थानामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करण्यात येत आहे. हे स्थळ केवळ बौद्ध समुदायासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा आहे, जिथे भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली होती. हे पवित्र स्थळ म्हणजे महाबोधी महाविहार महाविहार. मी आपल्या त्या जरी बिहारमध्ये असेल तरी सुद्धा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला तिथे एक विनंती करायची की ऐतिहासिक स्थळाचे पूर्णपणे बौद्ध समुदायाच्या हातात नाही. या कायद्यानुसार मंदिर व्यवस्थापन समितीमध्ये नऊ सदस्य आहेत, त्यापैकी पाच सदस्य इतर समाजाचे आहेत.
चला, धन्यवाद. चरण सिंग ठाकूरजी, चरण सिंग ठाकूरजी,
ही सगळेला सगळं अधिकार हे त्यांना
सुरू करा.
अध्यक्ष महोदय,
देण्यात यावेत ही सुद्धा मागणी करतोय.
धन्यवाद.
अध्यक्ष.